नमस्कार मित्रांनो, मी सौरभ. आपण जाणून घेतो आहोत ऑप्शन trading बद्दल. आतापर्यंत आपण बघितलं की ऑप्शन कुठे स्टँड करतो, त्यामध्ये कॉल काय आहे, put काय आहे, Call Buying काय आहे, रायटिंग काय आहे. आता समोर जाण्या अगोदर आपण पुन्हा एकदा याला क्लिअर करून घेऊयात. आता जे कॉल आहेत ते मार्केट इथून वाढेल यासाठी आपण बाय करतो. जो put बाय आहे तो मार्केट इथून खाली जाईल यासाठी आपण बाय करतो. जे कॉल रायटिंग करतात, हे कॉल रायटिंग त्यांचं म्हणणं असं असतं की जर का यांनी 10 लाखापासून मार्केट वाढेल यासाठी बाय केलेले आहे, तर याला 10,10,000वरती तरी नाही जाणार, त्यासाठी हे कॉल रायटिंग करतात इथे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की खाली, त्यामुळे याला रेड कलर दिलेला आहे की हे याच्यावरती नाही जाऊ देत, त्यामुळे हे खालीच एका दृष्टीनं. आणि जे put रायटर आहेत त्यांचं म्हणणं आहे की याला 9,90,000च्या तरी खाली नाही जाऊ द्यायचं, त्यामुळे हे ग्रीनमध्ये राहतं, त्यामुळे याला ग्रीन कलर दिलेला आहे. हे समजून घ्यायचं आहे आपल्याला की डायरेक्ट Call Buying आणि कॉल रायटिंगमध्ये काय फरक आहे की मार्केट एक्झॅक्ट इथून वरती जाईल, ओके, असं बायवाल्यांचं म्हणणं आहे, कॉल बायवाल्यांचं. बट put रायटरचं काय म्हणणं आहे की थोडं खाली येऊ शकतं बट त्यानंतर वरतीच जाईल, याच्या खाली नाही जाणार. ही लेवल समजून घ्या, ही 10,000 रुपयांची लेवल आहे, तर ते आपण समोर समजणार आहोत की याची काय लेवल आहे वगैरे. तसंच यामध्ये की put एक्झॅक्ट इथून selling साठी आणि रायटिंग जे कॉल रायटिंग आहे त्यांचं पण selling साठीच असतं, बट थोडी वरची लेवल असते की वरती जाऊ शकतं बट इतक्या वरती नाही जाणार, थोडं खालीच राहील. त्यामुळे हे साईडवेज टू डाऊन साईड आहे, हे साईडवेज टू अप साईड आहे, बट हे ॲक्च्युअल अप डाऊन साईड आणि ॲक्च्युअल अप साईड यामध्ये थोडा पण फरक नाही. ॲक्च्युअल नाही, त्याच्यावरतीच जितकं आपण प्रीमियम दिलं, सपोज 10,000, म्हणजे हे 10 लाखाला आपण 10,000 प्रीमियम दिलं घर वाढण्यासाठी, तर हे 10,10,000च्या वरतीच वाढेल तर यांचा फायदा आहे. बट इथे वेगळे आहे, इथे काय आहे की 10,10,000 असो किंवा 9,90,000 असो किंवा 10 लाख असो, यांचा तर फायदा होणारच आहे, बट याला प्रीमियम वेगळं लागतं, ते आपण आता समोर बघूयात. तुम्हाला अजून पण काही डाऊट असेल तर त्याच्याबद्दल चिंता नका करू, आपण सर्व क्लिअर करणार आहोत. आता यामध्ये आपण नेक्स्ट बघूयात, at the money, in the money. Okay, एक मिनिट. ओके, आता समोर जाण्या अगोदर आपल्याला आता हे समजून घेणे आहे की जे आपण ॲक्च्युअल जी प्राईस 10 लाख घर धरलेलं आहे ती इकडे साईडला आपण nifty चं पण एक्झाम्पल घेतलेलं आहे की आपल्याला ॲक्च्युअल तर trading nifty मध्ये करायचं आहे, घराच्या प्राईस थोडी ठरवायची आहे. त्यामुळे आपल्याला यासोबत समजून घ्यावं लागेल की याला ॲट the मनी कुठे आहे, OTM कुठे आहे, ITM कुठे आहे. ओके, आता यामध्ये जी करंट प्राईस आहे nifty ची ही 24,300 आहे, ते दिसते तुम्हाला. आणि जी घराची करंट प्राईस आहे ती 10 लाख आहे. ओके, तर करंट ॲट, त्यामुळे त्याला ॲट the मनी असं म्हणतात. ओके, हे समजून घ्या. ओके, आता जी कॉलसाठी इन the money, कॉलसाठी इन the मनी म्हणजे nifty जर का 24,300 आहे तर ती नक्कीच 23,000वरून गेलेलीच असणार आहे. ओके, त्यासाठी इन the मनी तो आत आहे, तिथून जर गेलेलीच आहे. आता जे घर 10 लाख आहे त्याची आतली प्राईस जर का आपण बघितली तर 5 पण असणार आहे, एके टाईमला 6 पण असणार आहे, 7 पण असणार आहे, 8 पण असणार आहे. तर हे ज्या सर्व प्राईस आहे ह्या इन the मनी झाल्या त्या घरासाठी, कॉलसाठी. ओके, आणि आउट ऑफ the मनी काय की जिथं मार्केट आता पोहोचलंच नाही, nifty अजून 25,000ला पोहोचलीच नाही, तर ती out of the money, out of जिथे पोहोचायचं बाकी आहे तर तिथे आपण त्याला आउट ऑफ the मनी म्हणतो. आता जसं की हे घर 10 लाखांचं आहे तर याला 15 लाखापर्यंत जायला टाईम आहे किंवा आउट ऑफ आहे तिथून, तर तिथपर्यंत जाईल. तर हे झाले त्याचे आउट ऑफ कशासाठी, कॉलसाठी. ओके, तर आपण जर का पुटसाठी बघितलं तर ॲट the मनी हा सेम असतो, in the money आणि out of the money reverse असतो. आता रिव्हर्स का, की जसं मार्केट इथून ग्रो झालं होतं तर ही प्राईस इन the मनी कॉलसाठी होती, बट जी प्राईस पहिले जास्त आहे आणि तिथून आपल्याला मार्केट खाली न्यायचं आहे, तर जिथं पोहोचायचं बाकी आहे ती झाली आउट ऑफ the मनी पुटसाठी, आणि ॲक्च्युअल मार्केट इथून आलेलं आहे 10पर्यंत, तर त्यामुळे ही इन the मनी या साईडला झाली येथे, आणि हे ॲट the मनी तर सेम आहे. म्हणजे आणि आता बाईंग करताना कसं होईल की जर का इथे आपल्याला 10,000 लागत होते, ओके, की घर 10 लाखापासून वाढेल कॉलसाठी, तर आपल्याला सपोज असं म्हणायचं आहे की 8 लाखांच्या तर वरतीच राहील. आता ॲक्च्युली 8 लाखांच्या ते पहिलंच वरती आहे, त्यामुळे इथे आपल्याला कमीत कमी 15,000 रुपये प्रीमियम द्यावा लागेल. ओके, आणि जिथे आपल्याला आता याची प्रोबेबिलिटी जास्त आहे ना, 8 लाखांच्या वरती राहील याची प्रोबेबिलिटी जास्त आहे, त्यामुळे इथे पैसे पण शिल्लक लागत आहे. बट आता जर का ते 13 लाखांच्या वरती राहील असं आपल्याला बोलायचं असेल तर इथं प्रीमियम आपल्याला फक्त 5,000 रुपये द्यावं लागेल, कारण की त्याची प्रोबेबिलिटीच नाही प्रॉफिट व्हायची, कारण की त्याला अगोदर 3 लाख वाढावं लागेल आणि त्यानंतर थोडं वरती गेल्यानंतर हे 5 लाखांना काहीतरी व्हॅल्यू राहील, नाही तर एक्सपायरी येते तर हे झिरो होतील जर का 13 लाखांच्या थोडं पण खाली राहिलं तर. ओके, तर त्यामुळे हे आउट ऑफ the मनी हे समजलं प्राइसिंग. आता यामध्ये खाली येताना जर का आपण बघितलं put साईडला तर जर का हे 15 लाखांच्या खालीच राहील असं आपण बोललो तर ते ॲक्च्युली पहिलंच खाली आहे, त्यामुळे याला प्रीमियम द्यावं लागेल 20,000. हे 10 लाखांच्या खाली राहील जर का आपण बोललो तर याला 10,000, कारण की याचं प्रोबेबिलिटी आहे की 10 लाखांच्या खाली जाऊ शकतं. बट हे 6-7 लाखांच्या खाली राहील याची प्रोबेबिलिटी नाहीच आहे. त्यामुळे ते प्रीमियम पण कमी घेतात, 5,000 रुपये, कारण की ते अगोदर त्याला इथपर्यंत मूव्ह व्हावं लागेल 7 लाखापर्यंत, तिथून खाली जायचं आहे पुन्हा आपल्याला प्रॉफिट होण्यासाठी. हे तिथपर्यंत पण आलं, एक्सपायरी होता होता तरी 5,000ला काही व्हॅल्यू नाही, त्याच्या खाली जावं लागेल. त्यामुळे अशा पद्धतीने यामध्ये प्राइसिंग असते. बट आपल्याला हे नंतर बघायचं आहे, आपल्याला फक्त आतापर्यंत हे समजून घ्यायचं आहे की इन the मनीला कॉस्ट शिल्लक लागतो, पण प्रोबॅबिलिटी जास्त असते प्रॉफिटची, कारण की ते ऑलरेडी 8 लाखावरून समोर असल्यामुळे. आणि सेम पद्धतीनं ITM पुटचा पण, कारण की तो ऑलरेडी 15 लाखांच्या खाली आहे. ओके, हे खाली यायचा दृष्टिकोन असतो ना पुटचा, त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. At the money, ITM, OTM हे समजलं असेल मला असं वाटतं. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जी स्ट्राईक प्राईस असते व डबल लास्ट ट्रेडेड प्राईस असते LTD हे बघूयात. त्यानंतर व्हॅल्यूम, OI किंवा डेल्टा थिटा गॅमा ग्रीक्स हे स्टेप बाय स्टेप कवर करूयात. अजून पण जर का कोणाला काही डाऊट असेल यामध्ये तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. Thank you.